भारतीय संविधानाच्या 75 वर्षांच्या प्रवासात जेव्हा जेव्हा देशावर संकट आली तेव्हा हा देश एकसंध राहिला, ही संविधानाची किमया असल्याचं प्रतिपादन सरन्यायाधीश भूषण गवई यांनी केलं आहे. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठाच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विधी महाविद्यालयात उभारण्यात आलेल्या संविधान उद्देशिका उद्यानाचं लोकार्पण आणि महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं अनावरण सरन्यायाधीश भूषण गवई यांच्या हस्ते आज झालं, त्यावेळी ते बोलत होते. देशात उभारण्यात आलेली ही पहिलीच संविधान उद्देशिका आहे. भारतीय संविधान देशाला युद्धकाळात आणि शांततेच्या काळात एकसंध राखण्यासाठी समर्थ आहे, असं ते म्हणाले. सर्वोच्च न्यायालयाच्या परिसरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा वकिली वेशातला पुतळा बसवण्याची संकल्पना आपण मांडली होती, असंही त्यांनी सांगितलं. बाबासाहेबांनी शेकडो अनुयायांसह बौद्ध धर्माची दीक्षा घेतलेल्या नागपूर शहरात संविधान उद्देशिका उद्यान विकसित होणं महत्त्वाचं आहे, असं ते म्हणाले. जागतिक मूल्य आणि शाश्वत भारतीय मूल्य यांची उत्तम सांगड असलेलं भारतीय संविधान जगातलं सर्वोत्तम संविधान आहे, असं प्रतिपादन मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी केलं. भारतानं संविधान आणि उद्देशिकेतील मूल्य स्वीकारल्यास आपले अनेक प्रश्न सुटतील, असं ते म्हणाले.
या उद्देशिकेने जो मार्ग दाखवला आहे त्या मार्गावर देश आणि समाज चालला पाहिजे, याकरता एक प्रकारे जी मूल्य तयार झाली ती मूल्य म्हणजे आमचं संविधान आहे, तो कायदा म्हणजे आमचं संविधान आहे, तो मार्ग म्हणजे आमचं संविधान आहे. आणि म्हणूनच भारतीय संविधानाच्या अमृत महोत्सवी वर्षामध्ये अशा प्रकारचा पार्क तयार होणं हे देखील अत्यंत महत्त्वाचं आहे. या देशामध्ये आपलं संविधान आणि या संविधानाच्या उद्देशिकेत असलेली मूल्य ही जर आपण स्वीकारली तर या देशातले 90% प्रश्न हे नेहमी करता सुटतील. आणि म्हणूनच या उद्देशिकेचं आणि या संविधानाचं महत्त्व हे अनन्यसाधारण अशा प्रकारचं आहे.
भारतीय संविधान हे नागरिकांसाठी सर्वोच्च आहे आणि संविधानाचा हाच भाव खऱ्या अर्थानं भविष्यातल्या विशेष विधी महाविद्यालयातल्या विद्यार्थ्यांसमोर उभा राहिला पाहिजे, हा विचार करूनच या स्मारकाची निर्मिती झाली. त्यामुळे या विधी महाविद्यालयातल्या विद्यार्थ्यांची जबाबदारी वाढली आहे, असं प्रतिपादन केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी केलं. उद्देशिका उद्यानात संविधान उद्देशिकेतील भारतीय संविधान, आम्ही लोक, समाजवाद, धर्मनिरपेक्षता, लोकशाही, प्रजासत्ताक, न्याय, स्वातंत्र्य, समता आणि बंधुता अशा 10 मूल्यांची भित्तिचित्र लावण्यात आलेत. उद्देशिका उद्यानात राष्ट्रपती भवन, संसद भवन, सर्वोच्च न्यायालय यांच्या प्रतिकृती आणि अशोकस्तंभ देखील उभारण्यात आला आहे. 2 एकर परिसरात उद्देशिका उद्यान विस्तारलं आहे.
कसं जाणार?